Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी devachiyedwari कीर्तनाची वारी.
आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. एरती माईके दुःखाची जनती, नाही आदी अंती अवसान. अविनाश करी आपुलिया ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे. एरती माईके दुःखाची जनती, नाही आदी अंती अवसान. तुका म्हणे एक मरणाची सरे, तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे. एरती माईके दुःखाची जनती, नाही आदी अंती अवसान. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की. गौ माता की जय. गंगा माता की जय. भारत माता की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं, सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नादतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा माऊली ज्ञानेश्वरासी. महायोगपीठे तटे भीमरत्या, वरं पुंडलिकाय दातु मुनींद्रे. समागत्य तिष्ठन्तमानंदकंदं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताती आ दुसरे चरण संताती. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो पावन झालो चराचरी.
ऋषीमुनींच्या तपश्चर्याने, साधुसंतांच्या तत्वज्ञानाने आणि भगवंताच्या पदस्पर्शाने पुनीतानी पावन झालेली ही भारतभूमी, ज्या भारतभूमीमध्ये जपी तपी योगी संन्याशी यांनी स्वतःचं जीवन चंदनासारखं झिजवून संपूर्ण विश्वाला अज्ञानरूपाच्या अंधकारातून ज्ञानरूपाच्या प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग दाखवला, त्या सर्व ऋषीमुनींच्या तपश्चर्याने पुनीतानी पावन झालेली ही भारतभूमी. संपूर्ण विश्वातील एकशे आठ तीर्थांपैकी बहात्तर तीर्थ ज्या भूमीत आहेत ती भारतभूमी. आजपर्यंत संपूर्ण विश्वामध्ये जीवन जगण्याची पद्धती बघितलीत तर विश्वातल्या अनेक देशामध्ये लोक जगतात फक्त मरण्याकरता आणि भारतातली लोक जगतात मरून उरण्याकरता. आणि म्हणून भारतभूमी सर्वश्रेष्ठ आहे. इतर देशातली लोक भोगाकरता जगतात आणि भारत देशातली लोक योगाकरता जगतात. इतर देशांमध्ये फक्त तुम्हाला भोग, ऐश्वर्य, संपत्ती एवढंच सांगितलेलं आहे, पण भारतीय संस्कृती मरणोत्तर जीवन सांगते की मेल्यानंतर सुद्धा तुम्हाला आनंदमय चिन्मयानंद प्राप्त करण्याचं सुख या ठिकाणी आपण परमार्थातून मिळवू शकतो, हे भारतीय संस्कृती आम्हाला शिकवते. विठ्ठल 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. महाराष्ट्राला महाराष्ट्र का म्हणतात तर महान अशी व्यक्तिमत्व या भूमीमध्ये जन्माला आले. अनाचार, अत्याचार, भ्रष्टाचार अज्ञानाचा अंधकार समूळ नष्ट करण्याचे क्रांतिकारी महापुरुष ज्या राज्यात जन्माला आले तो हा महाराष्ट्र आहे. शस्त्राने बाहेरचे राक्षस मारणारे शिवछत्रपती या भूमीत जन्माला आले आणि शास्त्राने आतले राक्षस मारणारे ज्ञानेश्वर माऊली, तुकोबाराय यांसारखे अनेक संत या भूमीत जन्माला आले, म्हणून हा महाराष्ट्र आहे. आणि त्याच महाराष्ट्राच्या अंगणामध्ये ज्ञानरूपाचा दीपक प्रज्वलित करणारी आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राला अज्ञानरूपाच्या अंधकारातून ज्ञानरूपाच्या प्रकाशाकडे नेऊ इच्छिणारी ही फक्त मराठी वाहिनीच्या माध्यमातून आज हा kirtan सोहळा आपण सर्वजण महाराष्ट्रभर पाहत आहात. प्रस्तुत प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग देहू निवासी वारकरी संप्रदायाचे कळस असणारे अध्यात्म तत्वज्ञानी जगद्गुरू तुकोबाराय या अभंगामध्ये मनुष्य जीवनाचं सार्थ सांगतात की आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे, एरती माईके दुःखाची जनती, नाही आधी अंती अवसान, तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. जगद्गुरु तुकोबारायांना असं देव आपलासा करून घ्यावा असं का वाटलं? बरं, आपलासा करून घ्यावा असं वाटल्यानंतर त्या काळी जगद्गुरु तुकोबारायांची जर परिस्थिती बघितलीत तुम्ही तर जगद्गुरु तुकोबारायांची पासष्ट लाखाची जागिरी, साडेचारशे एकर जमीन, अशी अमाप संपत्ती ज्यांच्याकडे आहे त्यांना सुद्धा देवाची गरज काय? आज तुम्ही विचार करा, आमच्याकडे एखादा बंगला, एखादी गाडी, आमच्या बायकोला एक महिन्याला साडी मिळाली की आमच्या माणसांना देव न आठवण्याची आपल्या हृदयात एक प्रत्येकाची धारणा होते. आम्हाला देवाची गरज नाही का? आमच्याकडे सत्ता, श्रीमंती, ऐश्वर, संपत्ती या सर्व गोष्टी आल्यानंतर देवाची गरज काय? आज कलियुगातले माणसांना देव तेव्हा आठवतो, पडता जड भारी दासी आठवावा हरी. मग तुकोबारायांना या देवाची गरज का पडली की या जीवनात आल्यानंतर प्रत्येकाला एकदा देव आपलासा करून घ्यावा? बरं, देव आपलासा करण्यासाठी आज प्रत्येक माणूस आपल्या पद्धतीने पावलं टाकत जातो. कुणाला देव नको अशातला भाग नाही, सर्वांनाच देव पाहिजे, सर्वांनाच सुख पाहिजे, सर्वांनाच समाधान पाहिजे, सर्वांनाच मोठं व्हायचंय, सर्वांनाच श्रीमंत व्हायचंय, सर्वांना ऐश्वर्यवंत व्हायचंय, सर्वांना कीर्तिवंत व्हायचंय. पण ते कीर्तिवंत, ऐश्वर्यवंत, नीतिवंत, देवप्राप्ती या सगळ्या गोष्टीसाठी सर्वात महत्त्वाची आहे ती आपल्या जीवनाला असलेली कर्माची जोड. आपल्या जीवनाला जर कर्माची जोड नसेल, प्रत्येकाला वाटतं I S officer व्हावं, पण I S officer बोलणं आणि I S officer होण्याकरता परिश्रम करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. प्रत्येक माणसाला वाटतं जीवनात श्रीमंत व्हावं, पण जीवनात श्रीमंत होण्याकरता केलेले कष्ट आणि त्यांनी जमिनीवर गाळलेले घामाचे थेंब हे ज्याचे जितके जास्त असतील त्याला श्रीमंत होता येतं.